नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील पालकमंत्रीपदाची यादी काही दिवसांपूर्वी जाहीर झाली, पण रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीच्या नेत्यांमध्येच धुसफूस सुरू होती. अदिती तटकरे यांच्या निवडीला शिवसेनेकडून विरोध झाला, तर नाशिकमध्येही दादा भुसे यांना डावलण्यात आल्याने शिवसैनिकांमध्ये वातावरण वातावरण होतं. पण पालकमंत्रीपदाचा तिढा आता सुटल्याची चर्चा आहे, कारण रायगडचं पालकमंत्रीपद हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मिळणार असल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. दरम्यान शिंदेंकडे असलेलं मुंबईचं पालकमंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाकडे जाणार असल्याचीही माहिती मिळत आहे. भरत गोगावले तटकरे या वादावर तोडगा काढण्यासाठी भाजपाकडून प्रयत्न केले जात आहेत. तर रायगडच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीतील शिवसेना eknath shinde गटाचे भरत गोगावले आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अदिती तटकरे यांच्यात वाद सुरू आहे. त्यावरच हा तोडगा काढला जाण्याची शक्यता आहे. मागील अनेक दिवसांपासून रायगडच्या पालकमंत्रीपदावरून तिढा निर्माण झाला होता. रायगडमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद सुरू होता. अदिती तटकरे यांचं नाव जाहीर झाल्यानंतर भरत गोगावलेंकडून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. मात्र आता यावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे एकनाथ शिंदेंना मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर शिंदेंकडे सध्या मुंबईचं पालकमंत्रीपद असून ते भाजपाकडे जाणार असल्याचं सूत्र सांगत आहेत. अनेक दिवसापासून रायगडच्या पालकमंत्रीपदावरून वाद सुरू होता. सुरुवातीला रायगडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अदिती तटकरे यांना देण्यात आलं होतं, पण भरत गोगावलेंच्या नाराजीनंतर या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली होती. मात्र या स्थगितीनंतरही गोगावले तटकरे यांच्यात आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरूच होता. महाड विधानसभा संघातील सर्वच पदाधिकाऱ्यांकडून सामूहिक राजीनामे देण्यात आले. तसेच मुंबई गोवा महामार्गावर टायर जाळत शिवसैनिकांनी निदर्शन केलं. मात्र आता यावर तोडगा काढत शिवसेना शिंदे गटाने प्रामुख्याने एकनाथ शिंदेकडे हे पालकमंत्रीपद सोपवण्यात येण्याची शक्यता आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यावर आता भरत गोगावले आणि अदिती तटकरे काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. रायगडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदिती तटकरे यांना मिळावं, मात्र त्यामुळे नवा संघर्ष निर्माण झाला. भरत गोगावले यांना रायगडचे पालकमंत्रीपद न मिळाल्याने ते प्रचंड नाराज झाले. गोगावले यांच्या नाराज झालेल्या शिवसैनिक कार्यकर्त्यांनी मुंबई गोवा महामार्गावर टायर जाळून रात्री मोठा हंगामा केला. या संदर्भात पोलिसांना हस्तक्षेप करून महामार्गाची वाहतूक कोंडी दूर केली. मात्र भरत गोगावले यांचे कार्यकर्ते आता प्रचंड आक्रमक झाले असून गोगावले यांचे मंत्री झाल्यानंतर एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून मिळालेले पदही काढून घेतल्याने ते प्रचंड नाराज होते. त्यानंतर रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली होती. आता हा तिढा लवकरच सुटण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.